डोंगरचे राहणार. ओ आम्ही गड्या डोंगरचे राहणार.
चाकर शुभाच होणार.
चाकर शुभाचे होणार.
चाकर शुभाच होणार.
निशान भगवे भुवर फडके.
निशान भगवे भुवर फडके.
शत्रूचे मग काळीज धडके.
शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार.
मावळे आम्हीच लढणार.
चाकर शुभाचे होणार.
चाकर शुभाच होणार.
तानाजी तो वीरच मोठा.
तानाजी तो वीरच मोठा.
लढता लढता पडला पठ्ठा.
लढता लढता पडला पट्टा.
परी नाही धीरच सोडला र.
तरी नाही धीरच सोडला र.
चाकर शुभाचे होणार.
चाकर शुभाच होणार.
धनाजी जाधव रणात दिसता.
धनाजी जाधव रणात दिसता.
शत्रू पडे प्रतिबिंब बघता.
शत्रू पडे प्रतिबिंब बघता.
गोड नाही पाणीच पिणार.
गोड नाही पाणीच पिणार.
चाकर शुभाचे होणार.
चाकर शुभाच होणार.
बाजीराव तो वीरच मोठा.
बाजीराव तो वीरच मोठा.
कणस खाऊन लढला पठ्ठ्या.
कणस खाऊन लढला पट्टा.
घोडतो डोडीत सोडणार.
घोडतो डोळीत सोडणार.
हो घोडतो डोडीत सोडणार.
घोडतो डोळीत सोडणार.
चाकर शुभाचे होणार.
चाकर शुभाच होणार.
जगदंबेच्या कृपा प्रसादे.
जगदंबेच्या कृपा प्रसादे.
शिवरायांच्या आशीर्वादे.
शिवरायांच्या आशीर्वादे.
मोर मोर आम्हीच लढणार.
मोर मोर आम्हीच लढणार.
हो मोर मोर आम्हीच लढणार.
मोर मोर आम्हीच लढणार.
चाकर शुभाचे होणार.
चाकर शुभाचे होणार.
हो आम्ही गड्या डोंगरचे राहणार.
आम्ही गड्या डोंगरचे राहणार.
हो आम्ही गड्या डोंगरचे राहणार.
आम्ही गड्या डोंगरचे राहणार.
चाकर शुभाचे होणार.
चाकर शुभाचे होणार.
चाकर शुभाचे होणार.
चाकर शुभाचे.
साखर शुभाचे होणार.
सागर शुभाचे होणार.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, गो माता की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम.
गुड.